रामाला जांभळी कलरचं कॉम्बिनेशन आहे, फिरता आहे असं वाटतं हे बघा, फिरता कलर मध्ये सुंदर असं आणि सुंदर अशी बारीक डिझाईन येईल. साडी कशी वाटली तर नक्की कमेंट करत राहा. आणि याला पल्लूच्या वरती आणि सुंदर असं मोठं मीना वर्क केलेलं मोर आहे. आंबाला जांभळ्या बॉर्डर, आंब्याला जांभळी कलरची बॉर्डर आहे, मेंगो कलरला जांभळी कलरची बॉर्डर आणि जोडीनी मोर आहे, सुंदर अशी जोडीनी मोर आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे याचा आणि ब्लाउज पीसचा कॉन्ट्रास्ट असा सुंदर आहे बघा, सुंदर असा कॉम्बिनेशनचा ब्लाउज पीस आहे.